नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष चर्चेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. चीनच्या सीमेवरील दादागिरीला उत्तर म्हणून भारतानं चीनवर पुन्हा एकदा दुसरी डिजिटल स्ट्राईक केली आहे. चीनच्या आणखी सत्तेचाळीस ॲपवर मोदी सरकारनं बंदी घातली आहे. याआधी TikTok, शेरिटसह एकोणसाठ ॲप बंद केले होते, त्याच्यावर बॅन आणला आणि आता बॅन केलेल्या ॲपमध्ये बहुतांश ॲप हे क्लोनिंग ॲप आहेत, म्हणजे आधीच्या ॲपसारखेच हे ॲप वेगळ्या नावानं अवतरलेत. भारत आणि चीन या दोन देशांच्या सीमेवर तणाव निर्माण झाल्यानंतर सुरक्षेच्या दृष्टीनं भारतानं खरं तर ही डिजिटल स्ट्राईक केलेली आहे, कारवाई केली आहे. चायनीज सॉफ्टवेअर कंपन्या खरं तर बाहेरच्या देशात पाठवायच्या, त्यांच्या माध्यमातून माहिती चोरायची, ती दुसऱ्यांना विकायची, त्यातून पैसा कमवायचा, बाजाराची रणनीती ठरवायची, हा चीनचा आजवरचा कावा आता जगानं ओळखलाय. चीनी कंपन्या चीनला माहिती देणार नाहीत हा कितीही दावा केला जात असला तरी त्याच्यावर विश्वास ठेवणं चुकीचं ठरेल, कारण दोन हजार सतरा मध्ये चीनने एक कायदा केला, इंटेलिजन्स कायदा, ज्या कायद्यानं चीनमधल्या सगळ्या कम्युनिस्ट ज्या कंपन्या आहेत त्या कम्युनिस्ट सरकारच्या दावणीला बांधल्या गेल्यात आणि त्याचमुळे या कायद्यातल्या आर्टिकल चौदा आणि सोळा नुसार इंटेलिजन्स संस्थांनी कंपन्यांकडे एखादी माहिती मागवली तर ती त्यांना नाकारता येत नाही. त्याचमुळे सुरक्षेच्या कारणानं जगभरातील देशांनी चीनी कंपन्यांसाठी नो एंट्रीचा बोर्ड लावलाय आणि आता या सगळ्या निमित्तानं चीनच्या या डबल ढोलकी वागण्यानं जगभरात चीन विरोधी दारं बंद झालेली आहेत. या चीनच्या भविष्यातील डिजिटल सिल्क रूटच्या मनसुब्यांना मोठा धक्का बसलाय का? भारतातली मोठी बाजारपेठ आता चीनसाठी बंद झाली आहे का? आणि आज जी स्ट्राईक केली आहे त्याच्यानंतर चीन खरोखरच गुडघ्यावर येणार आहे का? या सगळ्याबद्दल आपण आजच्या या खास चर्चेत चर्चा करणार आहोत. आणि या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आता आपल्यासोबत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आहेत. स्वागत आहे सर तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. आणि प्रशांत माळी I T तज्ज्ञ हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला शैलेंद्र देवळाणकर सरांकडे जातोय. सर, पहिल्यांदा एकोणसाठ ॲप आणि आता पुन्हा सत्तेचाळीस ॲप, या ॲपच्या बंदीच्या नंतर जे आपण डिजिटल स्ट्राईक ज्याला म्हणतोय त्या स्ट्राईकनं खरंच चीन गुडघ्यावर येणार आहे का?
अ, मला असं वाटतं की अ, हा जो निर्णय घेतला गेला आहे सत्तेचाळीस ॲप बॅन करण्याचा, हा निर्णय प्रामुख्याने राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेतला गेलेला हा निर्णय आहे.
हा
अ, आपण लक्षात घेतलं पाहिजे की याच्यामुळे चीनला फार आर्थिक नुकसान होणार आहे असं नाहीये. याचं, याचं कारण असं आहे की एकूणच जर आपण चीनचा भारताबरोबरचा व्यापार पाहिला, चीनचा जो जगाबरोबरचा व्यापार आहे त्याच्यात भारताचं जर तुम्ही प्रमाण पाहिलं तर ते केवळ चार टक्के प्रमाण आहे.
हम्म
त्यामुळे याच्यातनं आपण चीनला खूप मोठा आर्थिक दणका बसला असं नाहीये, पण याचं एक प्रतिकात्मक महत्व आहे, याचं एक सिम्बॉलिक रिलेव्हन्स आहे.
बर.
आणि ते यासाठी आहे की आपण आता या संपूर्ण गोष्टीने चीनला एक मेसेज देतो आहोत की आम्ही हा जो चीननी जे सीमेवरती पूर्व लडाखमध्ये ज्या पद्धतीच्या कुरघोड्या केलेल्या आहेत, ज्या पद्धतीचे चुकीचे दावे सांगितलेले आहेत, जी आमची भूमी आहे त्याच्यावरती, त्या सगळ्या प्रकरणाला भारताने अत्यंत गंभीर घेतले गांभीर्याने घेतलेला आहे. आणि याचा परिणाम हा इतर सगळ्या बाबींवरती होणार आहे, इतर घडामोडींवरती होणार आहे.
हां हां.
हे आता भारताने त्यांना स्पष्ट करायला सुरुवात केलेली आहे. दुसरं असं आहे की आपण हा जेव्हा निर्णय घेतो तेव्हा सातत्याने आपण आपला जो I T act आहे, I T act मधल्या काही प्रोव्हिजन्स आपण साईट करतोय. प्रथम ते एक लक्षात घेणं गरजेचं आहे की हा अंतरिम बंदी आहे, हा अंतरिम बॅन आहे, इंटरिम बॅन ज्याला आपण असं म्हणतो, हा फायनल नाहीये.
हम्म.
यानंतर या कंपन्यांना आपली बाजू मांडण्याची परवानगी दिली जाईल आणि त्यानंतर हा निर्णय घेतला जाणार आहे.
बर.
या गोष्टी जेव्हा अशा पद्धतीच्या केल्या जातात, कारण भारत आणि चीनमध्ये अजूनही युद्ध सदृश परिस्थिती आहे, अजूनही finger five to finger eight मधनं चीनने माघार घ्यायला नकार दिलेला आहे.
हां.
अशा प्रसंगी जेव्हा दोन्ही देशांमध्ये युद्ध सदृश परिस्थिती आहे त्यावेळेला आपल्या I T ऍक्टच्या प्रोव्हिजनच्या अंतर्गत आपल्याला हा निर्णय घेता येतो. आणि ज्याचा उल्लेख आपण आता केला की आपण अशा वेळेला हे जे ऍप्स आहेत, ज्या चीनी कंपन्या आहेत आणि जो कायद्याचा उल्लेख आपण आता केलेला आहे, दोन हजार सतराचा जो ऍक्ट आहे त्याच्यामध्ये आपण चौदा आणि सोळा कलमांचा उल्लेख केला, पण त्याच्यातलं कलम सात आणि नऊ देखील अत्यंत महत्वाचं आहे.
हां.
सात मध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक चीनी नागरिक, चीनी चीनच्या सर्व कंपन्या यांचं हे कर्तव्य आहे की जर त्यांच्याकडे अशा स्वरूपाची कोणती माहिती उपलब्ध असेल तर ती त्यांनी चीनी सरकारबरोबर आणि चीनच्या लष्कराबरोबर ही त्यांनी शेअर केली पाहिजे.
हम्म.
आणि कलम नऊ असं म्हणतं की जर ते अशा स्वरूपाने ही माहिती शेअर करणार असतील तर त्यांना त्याच्यासाठी इन्सेंटिव्ह दिले जातील.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे अगदी उघडपणे त्यांच्या या कायद्यामध्ये ही गोष्ट आलेली असल्यामुळे कोणत्याही चीनी कंपनीवरती विश्वास ठेवणे हे अवघड झालेलं आहे.
हो हो.
आता मुद्दा जेव्हा असा येतो की हा केवळ भारताच्या बाबतीत घडतोय का, तर असं नाहीये. जर आपण चीनच्या दोन अत्यंत मोठ्या जे टेलिकॉम जायंट आहेत, हुवाई आहे आणि झेडटी आहे, या कंपन्यांना आता अकरा देशांनी बॅन केलेला आहे.
हम्म.
आणि अकरा देशांनी बॅन करताना, इव्हन अमेरिकेने बॅन करताना देखील सिक्युरिटीचं रिझन हे प्रामुख्याने सांगितलं गेलेलं आहे.
हां.
कारण या कंपन्यांच्या पारदर्शकतेवरती किंवा त्यांच्या क्रेडिबिलिटीवरती विश्वास ठेवणं हे अत्यंत अवघड झालेलं आहे, कारण यांचा ट्रॅक रेकॉर्ड सगळा एकूणच बघतात आणि चीनचे एकूण धोरणं बघतात.
हम्म.
त्यामुळे आपण हा जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय एक पद्धतीने चीनवरती दबाव आणण्यासाठी आणि आपल्याकडनं त्यांना एक मेसेज आपण कम्युनिकेट करतोय. हे करत असताना आपण आणखीन एक महत्वाच्या बाबीकडे मी आपलं लक्ष आकर्षित करू इच्छितो की आपण ज्या वेळेला असा निर्णय एक दोन महिन्यांपूर्वी घेतला होता की चीनकडनं भारतामध्ये जो एफडीआय येतोय, गुंतवणूक येतोय, किंबहुना भारताच्या शेजारी जे सात देश आहेत, तेव्हा आतापर्यंत हा ऑटोमॅटिक एफडीआय आपल्याकडे यायचा.
हां. हम्म. हम्म.
आता इव्हन कन्झ्युमर आयटम्स मध्ये जरी आपण पाहिलं तर तो ऑटोमॅटिक यायचा, परंतु आपण त्यासाठी आता केंद्र सरकारची पूर्व परवानगी हे आवश्यक बनवलेली आहे.
हां.
त्यामुळे जर आपण कालची कालचा जर पर्यंतचा रेकॉर्ड बघितला तर साधारणतः दोनशे दहा चीनचे एफडीआय किंवा गुंतवणुकीचे प्रपोजल हे आपल्या होम मिनिस्ट्रीकडे पेंडिंग पडलेले आहेत, म्हणजे त्याची स्क्रुटिनी चालू आहे.
हम्म.
यापूर्वी जर ह्या भारत सरकारने हा नियम बनवला नसता तर यांच्या ह्या गुंतवणुकी भारतामध्ये आलेल्या असत्या आणि आपल्याला आता चीनच्या प्रत्येक गुंतवणुकीकडे संशयाने बघावं लागणार आहे.
हम्म.
कारण एक बाब अत्यंत महत्वाची आहे जी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की पंधरा जूनचा गलवानचा संघर्ष, पंधरा जूनचा हा एक बेंचमार्क आहे. पंधरा जून पूर्वी भारत चीनचे संबंध आणि पंधरा जून नंतर भारत चीनचे संबंध. पंधरा जूनच्या पूर्वी भारत आणि चीन हे परस्परांचे स्पर्धक होते. पंधरा जून नंतर म्हणजे गलवानच्या संघर्षानंतर भारत आणि चीन हे परस्परांचे शत्रू आहेत.
हां. हम्म.
त्यामुळे आपण स्पर्धक असताना भारताचं धोरण काय होतं आणि पंधरा जून नंतर शत्रू असताना भारताचं धोरण काय आहे याच्यामध्ये गुणात्मक फरक असणं गरजेचं आहे.
खरंय.
आणि हा गुणात्मक फरक आपण ही बॅन करून हे चीनला कम्युनिकेट करतोय की आम्ही या सगळ्या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने घेतलेला आहे.
हां. बरोबर आहे. आम्ही गांभीर्याने घेतोय हे सांगण्याचा आपला हा प्रयत्न आहे. पण माळी सरांना मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण हे बॅन करतोय ॲप तेव्हा सांगितलं जातंय की याच्यामुळे इथल्या माणसांच्या युजरच्या सुद्धा तो धोक्याचा आहे आणि देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा तो धोका आहे. हा नेमका धोका काय आहे सर्वसामान्य माणसांना कळत नाहीये. त्यांना समजावं अशा भाषेत आपल्याला खरं तर सांगायला लागेल की या ॲपमुळे नेमकं नुकसान काय होतंय किंवा धोका काय आहे.
ह्या ज्या ॲप्स आहेत त्या ते चायनीज जे कंपन्या आहेत ते आणि ही chinese apps ह्या चायनाचे फूट सोल्जर्स आहेत. म्हणजे हे त्यांचे एक प्रकारे सैनिक आहेत, जे व्हर्च्युअल सैनिक आहेत, जे आपल्या मोबाईलमध्ये फुकट येतात आणि आपला अमूल्य असा डेटा, आपली अमूल्य अशी गोपनीयता म्हणजे प्रायव्हसी याला कॉम्प्रोमाइज करतात.
हम्म.
म्हणजे त्यांनी हे जे पुकारलेलं सर्वात मोठं सायबर वॉरफेअर आहे, सायबर युद्ध, जे गनिमी सायबर युद्ध आहे, त्याच्यातले हे फूट सोल्जर्स आहेत ते, आणि त्यांचं वेपन जे आहे ते प्रत्येकाच्या आपल्या हाती आहे, म्हणजे मोबाईल फोन.
हम्म.
मोबाईल फोनमध्ये हे जे ॲप्स आहेत ते तुमच्याकडनं सगळे परमिशन्स घेतात, म्हणजे तुमचा front camera, back camera, voice म्हणजे तुमचा जो मायक्रोफोन आहे तो, आणि हो यांच्याकडे तुमच्या आवाजाचे सॅम्पल्स पण आहेत.
हा.
म्हणजे एवढे मोठे मोठे डेटा सेंटर्स आहेत त्यांच्याकडे, त्याच्यामध्ये काही स्ट्रॅटेजिक माणसांचे आवाजाचे सॅम्पल सुद्धा यांनी स्टोअर करून ठेवले आहेत. आता मागे माझी काही चर्चा होती त्याच्यामध्ये जर तुमचे फिंगरप्रिंट सुद्धा ह्यांनी घेऊन ठेवलेले आहेत, आणि फिंगरप्रिंट्स मग कुठच्या ॲपने घेतात तर हे पाम रिडिंग ॲप म्हणजे हँड हँड रिडिंग ॲप्स वगैरे असतात, किंवा आता हा नवीन एक ॲप आला आहे मार्केटमध्ये, तुमच्या तुम्हाला पण मेसेज आला असेल की ॲपद्वारा तुम्ही ॲपद्वारा तुम्ही तुमचं टेम्परेचर मोजू शकता, ॲपद्वारा तुम्ही तुमचं काय ते पल्स आणि ॲपद्वारा तुम्ही ऑक्सिमीटर वगैरे करू शकता.
हा. हो. हो.
हे सगळं धांदत खोटे ॲप्स आहेत आणि हे फक्त तुम्ही तुमचे फिंगरप्रिंट चोरण्यासाठी, कारण तुम्ही फिंगर लावणार त्या कॅमेराजवळ आणि तो हाय रेझोल्युशन कॅमेरा तुमचा हाय रेझोल्युशन फिंगरप्रिंट कॅप्चर करणार आणि ह्या फिंगरप्रिंटद्वारा तुमचं आधार बेस्ड इनेबल्ड सिस्टम्स जे असतात तिकडे फ्रॉड होऊ शकतो. आणि खूप साऱ्या ठिकाणी जिथे बायोमेट्रिक्स इनेबल्ड ॲप्स असतात, जे फायनान्शियल ॲप्स असतात, तिथे फ्रॉड होऊ शकतो.
हम्म हम्म
त्यामुळे हे जो ॲप्स आहे हे ह्यांचं डेटा चोरी करायचं साधन आहे. त्यांनी आपल्याकडे सेंध लावलेली आहे, आपल्याकडे म्हणजे त्यांचे G P S locations compromise करून जे ह्यांना स्ट्रॅटेजिक माणसं असतात त्यांना त्यांची जी मुवमेंट आहे ती मुवमेंट कॅप्चर करत राहतात कॉन्स्टंटली हे ॲप्स. तर हे अशी आपली गोपनीयता भंग करणारे, आपली प्रायव्हसी भंग करणारे जे ॲप्स होते त्या ॲप्सवरती सरकारने आता बंदी आणलेली आहे आणि बंदी एकदम व्यवस्थित आहे.
हम्म
माझ्या तर मी पुढे जाऊन म्हणू इच्छितो की भारत सरकारला ऑनलाईन ॲप रेग्युलेटर आणि गेमिंग रेग्युलेटर म्हणजे ऑनलाईन ॲप्स आणि गेमिंग रेग्युलेटर आणणं खूप गरजेचं आहे.
हां, बर,
कारण आपल्या भारताच्या सायबर स्पेसमध्ये तुम्ही कसले गेम्स रिलीज करताय, कसले ॲप्स रिलीज करताय, ह्याच्यावर आपला कंट्रोल असणं थोडासा गरजेचं आहे. कारण
नक्कीच नक्कीच. त्याच्यासाठी कायद्याची सुद्धा खूप मोठी गरज आहे का? नवीन कायदा आणण्याच्या संदर्भात सुद्धा काही हालचाली सुरू आहेत, त्याबद्दल सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. पण एक महत्त्वाचा मुद्दा शैलेंद्र सर तुम्हाला विचारायचा आहे. दोन हजार पंधरा साली खरं तर प्रसारण मंत्र्यांनी, तेव्हाच्या माहिती प्रसारण मंत्र्यांनी एक मुद्दा राज्यसभेत सांगितला होता. त्यांनी असं म्हटलेलं होतं की चीनचे जे ॲप आहेत ते देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने धोकादायक आहे. जर तुम्हाला दोन हजार पंधरालाच ही बाब लक्षात आलेली होती की चीनचे हे ॲप देशासाठी धोका आहेत, तर मग त्याच्यासाठी त्याच्यावर बॅन घालण्यासाठी तुम्हाला दोन हजार वीस का उजाडावं लागलं? उशीर झालाय का?
बघा, मला असं वाटतंय की आपण, मी जसं तुम्हाला सांगितलं की ह्या गोष्टी तुम्हाला परिस्थितीनुसार याचा तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो. जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं की दोघं दोन्ही देशांमध्ये आत्ताची परिस्थिती काय आहे. आपण भारत हा अनेक इंटरनॅशनल अग्रीमेंट वरती भारताने स्वाक्षरी केलेली आहे आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे की आता भारत आणि चीन मधली परिस्थिती एकोणीसशे बासष्ट सारखी नाही. म्हणजे का नाहीये? कारण आता भारत आणि चीन आपण बघितलं तर हे जी ट्वेंटीचे दोघं मेंबर्स आहेत, हे त्यानंतर ब्रिक्स सारख्या संघटनेचे दोघं मेंबर्स आहेत, त्यानंतर एस सी ओ सारख्या संघटनेचे दोघं मेंबर्स आहेत, त्याचप्रमाणे दोघे डब्ल्यू टी ओ चे मेंबर्स आहेत.
हम्म
त्यामुळे नॉर्मल कंडिशन्स मध्ये तुम्हाला अशा स्वरूपाच्या गोष्टी करताना त्रास होतो.
हम्म
आता याच्यामध्ये आपल्यावरती अजूनही डब्ल्यू टी ओ चे ऑब्लिगेशन्स आहेत, परंतु ज्या वेळेला आपला आपण I T act मधला अशा प्रोव्हिजन्स इन्व्होक कराव्या लागतात की ज्या इन्व्होक करताना तुम्हाला दोन देशांमधली सध्याची परिस्थिती युद्ध सदृश आहे हे दाखवावं लागतं.
हम्म हम्म हम्म
आणि हा आपला हे करताना, कारण आपण नॅशनल सेक्युरिटी, सॉव्हरेन्टी, इंटिग्रिटी या तीन शब्द हे वापरले गेले. ज्या वेळेला एकोणसाठ आपण ऍप बॅन केले त्यावेळेला देखील जाणीवपूर्वक आपल्याला तीन शब्द वापरावे लागले, कारण याची आपल्याला कल्पना होती.
पण इतर इतर देशांमध्ये आणि चीनमध्ये अशी काही परिस्थिती युद्धजन्य नसताना सुद्धा त्यांनी काही गोष्टी बॅन केलेल्याच आहेत ना. मग त्यांनी ती धमक दाखवली, ती आपण आधी दाखवली असेल तर आपला जो डेटा गेला तीन वर्षात चार वर्षात गेला तो डेटा तरी वाचला असता, नुकसान तर टाळता आलं असतं.
हे खरं आहे, आपण जे म्हणालात हा बाब हा इतर मोबाईल ऍपच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडलेला नव्हता, परंतु चीनच्या ज्या टेलिकॉम जायंट आहे, विशेष करून हुवाई आहे आणि हुवाईकडनं जे टेलिकॉम इक्विपमेंट्स प्रोव्हाइड केले जातात त्या संदर्भामध्ये यापूर्वी काही देशांनी जरूर निर्णय घेतलेला आहे, विशेष करून इंग्लंडने घेतलेला होता, अमेरिकेने घेतलेला होता. परंतु असं असताना दोन हजार एकोणीस मध्ये भारताने फाईव्ह जीच्या टेस्टिंगसाठी हुवाईला अलाउड केलेलं होतं.
हां. हम्म.
अर्थात यामध्ये आपण एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपलं आतापर्यंतचं चीनच्या बाबतीमधलं जे धोरण आहे, याच्या तुमच्या मूळ उत्तराकडे मी आता येतो, ते आपलं जे धोरण आहे हे पूर्वीपासूनच हे चीनच्या बाबतीमधलं आपलं धोरण हे डिफेन्सिव्ह आहे, बचावात्मक आहे.
हां.
आणि ते आपण यासाठी आहे की चीनला आपण इजा करायची नाही, चीनला आपण त्रास द्यायचा नाही.
हम्म. बर बर.
हे जे आपलं धोरण आहे की या धोरणामुळे अनेकदा आपण अशा कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीयेत की ज्यामुळे चीनला त्रास होईल. आणि हे आपलं जे धोरण होतं या धोरणामुळे आपण अजूनही तैवानच्या बाबतीमध्ये असेल, आपण तैवानला राजनैतिक मान्यता दिलेली नाहीये, आपण तिबेटमधलं जे गव्हर्नमेंट इन एक्झाईल आहे त्याला आपण मान्यता दिलेली नाहीये, आता हाँगकाँगमध्ये चीनने जो राष्ट्रीय सुरक्षा कायदा काढलेला आहे त्याचा आपण स्पष्टपणे विरोध केलेला नाहीये.
ठीक आहे. हां. हां. खरंय.
त्यामुळे अजूनही भारताचं जे
आणि खरं तर या या भारताच्या याच सगळ्या भूमिकेवरून जर मग नेहरूंच्या बद्दल चर्चा होत असेल, त्यांच्या निर्णयाबद्दल जर प्रश्न उपस्थित केले जात असतील, तर मग आज सुद्धा आपण ती भूमिका घेताना कचरतोय का? मग पाकिस्तानच्या विरोधात आपण सर्जिकल स्ट्राईक करतो, चीनच्या विरोधात का करत नाही? त्याचे परिणाम काय होतील किंवा हा प्रश्न उपस्थित केला जातोय, त्याला उत्तर काय आहे? आणि आता जे बॅन केलेले आहेत ॲप, त्या बॅनच्या बरोबरच काही क्लोनिंग ॲप येत आहेत, त्याच्यावर आपल्याकडे उत्तर काय आहे? किती दिवस आपण ते सगळं करणार आहोत? या सगळ्याबद्दल आपण चर्चा करूया, पण एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय की भारत सरकारनं, मोदी सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे, सत्तेचाळीस पुन्हा एकदा जे चीनी ॲप आहेत त्यांच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे, पुन्हा एक डिजिटल स्ट्राईक केलेला आहे. पण मुद्दा हा आहे, जो मुद्दा घेऊन मी माळी सरांकडे जातोय, आता आपण पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईकच्या नंतर आपण पाकिस्तानवर केला, पण आता पुन्हा चीनवर आपण डिजिटल स्ट्राईक करतोय. पण हा डिजिटल स्ट्राईक केल्यानंतर डिजिटल सिल्क रूट जो मनसुबा आहे चीनचा, त्या मनसुब्याला धक्का बसणार आहे. त्यामुळे चीन शांत बसेल का? आणि त्यांचा हा जो मनसुबा आहे डिजिटल सिल्क रूटचा, तो नेमका काय?
एक <clears throat> जुन्या काळी एक सिल्क रूट नावाचा रस्ता होता हिमालयांमध्ये आणि तिकडनं खूप मोठा व्यवसाय चालायचा आणि त्याचा फायदा खूप चीनला व्हायचा. तसाच डिजिटल सिल्क रूट नावाचा त्यांचा जे कॉन्सेप्ट करायचा विचार आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे की फाय जी जे फाय जी आहे मोबाईलमध्ये ते त्यांच्या हाती राहणार, ते खूप सारे ॲप्स आहेत ते त्यांच्या हाती राहणार आणि खूप साऱ्या ह्या मोठ्या कंपन्या आहेत अलिबाबा सारख्या या त्या चायनाच्याच राहणार.
हा. हम्म.
आणि हे सगळे मिळून जगाच्या सायबर स्पेसवर आणि ऑनलाईन जगतामध्ये राज्य करायचं असं हे त्यांचं स्वप्न आणि असं हे त्यांची ई कॉमर्समध्ये साम्राज्य प्रस्थापित करायचं जे स्वप्न आहे त्याला कॉमनली असं डिजिटल सिल्क रूटच्या नावाने प्रबोधतात.
हां.
आणि ह्याच्यामुळे होतंय काय की त्यांना भारताची किंवा कुठल्याही देशाचे ॲप्समध्ये किंवा ई कॉमर्सच्या तिथल्या रहस्य म्हणजे त्या मार्केटमध्ये काही रस नसतो.
हम्म.
त्यांना फक्त आपले ॲप्स कसे तुमच्या बाजारपेठात उतरायचे त्या ॲप्सच्या माध्यमातून दोन गोष्टी करायच्या, एक तर धंदा करायचा, दुसरा तुमचा डेटा चोरायचा, तुमचे I P R चोरायचे म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीज चोरायचे, टेक्नॉलॉजी चोरी करायची आणि त्याला एस्पिनिऑज करायचा तिकडे, म्हणजे गूढरित्या तुमच्याकडनं माहिती चोरायची तुमच्या आंतरिक सुरक्षिततेबद्दल.
हां.
हा सगळे गोरखधंदे हे यांचे ॲप्स करत असतात आणि हे ॲप्स प्रचंड डेटा चायनाला पोचवत असतात.
हम्म.
म्हणजे आपल्याला वाटतं की फुकट ॲप मिळतात आपल्याला, म्हणजे फुकट नसतं, आपला खूप सारा डेटा, आणि आपलाच नाही तर आपल्या घरच्यांचा, आपल्या आजूबाजूवाल्यांचा डेटा सुद्धा ते आपल्या एका ॲपवरनं तिकडे पोचवत असतात. तर हा जो ह्यांचा मनसुबा आहे त्याला डिजिटल सिल्क रूट असं नाव दिलेलं आहे आणि तो घातक आहे जगासाठी, कारण ही एक मोठी इस्पिनिऑज योजना आहे.
हम्म. हम्म.
हा एक कोवर्ट गनिमी युद्धाचा एक भाग आहे, सायबर वॉरफेअरचा एक भाग आहे, ज्याच्यामध्ये खूप
पण पण मुद्दा हा आहे सर की ह्या ह्याच रूटच्या माध्यमातून त्यांना भारतातली एक मोठी बाजारपेठ काबीज करायची होती. स्मार्टफोनची जगातली एक इतकी मोठी बाजारपेठ त्यांना मिळवायची होती. ही बाजारपेठ आता त्यांच्या हातातून गेली असं मानायला लागेल, किंवा जर भारताच्या विरोधात त्यांना आगळीक करायची असेल तर ही बाजारपेठ जाणार आहे ह्याचं भान ठेवावं लागेल त्यांना.
हमखास, कारण ही जी बाजारपेठ होती भारतीय युजर्सची आणि हे त्यांचे ॲप्स आपल्यावर का राज्य करत होते, कारण त्यांचा सरकारचा पैसा पण ह्याच्यामध्ये लागला होता मार्केटिंगसाठी म्हणा किंवा लोकांना फुकट इकडे पैसे वाटत फिरत असायचे म्हणून.
हम्म.
तर आताच्या ह्या ज्या आपल्या सरकारी स्टेप्स आहेत त्याच्यामुळे त्यांच्या बाजारपेठेला किंवा त्यांच्या मनोधैर्याला खूप मोठा धोका पोचलेला आहे, म्हणजे धक्का पोचलेला आहे त्यांच्या. आणि पुढे सुद्धा, कारण आता विश्वास गेलेला आहे लोकांचा, त्यांची जी डेटा चोरतच राहतात म्हणून जरी एखाद्या माणसाला परत यावंसं वाटलं तरी तो येणार नाही, तर त्याला पर्याय आपण उपलब्ध करून दिला तर.
हा हा
आणि जर पर्याय असेल तर मग चीनी ॲपकडे का वळावे, कारण सगळ्याकडे म्हणजे जगभरामध्ये त्यांचं नाव खराब झालेलं आहे चीनी ॲप्स जे आहेत त्यांचं.
हा हा हा
आणि एक इमेज हा एक प्रकार असतो ऑनलाईन वर्ल्डमध्ये, कारण सिक्युरिटी आपली जी विश्वासार्हता असते ते समोरासमोर नसतो माणूस, तर तो समोरासमोर नसल्या कारणाने ह्या ज्या खबरी येतात सगळ्याकडनं तिकडनंच.
खरंय, क्रेडिबिलिटी. हम्म हम्म
आणि प्रत्येक पाऊल आता जर कोणाला चीनी ॲप वापरायचं असेल तर प्रत्येक पाऊल तो माणूस विचार करून टाकेल, दहा वेळा रिव्ह्यूज चेक करेल.
नक्कीच. आता सगळेजण पावलं टाकतील, पण मुद्दा हा आहे जो मला देवळाणकर सरांकडे जायचा आहे मुद्दा घेऊन. जर आपण चीनच्या विरोधात ही स्ट्राईक करतोय, आपण ज्याला डिजिटल स्ट्राईक असं म्हणतोय, चीन शांत बसणार आहे? याचे भारताच्या बाजारावर काय परिणाम होणार आहेत आणि चीन याच्याबद्दल जागतिक व्यापारपेठेकडे किंवा काय नेमकी पावलं उचलू शकतो? आय टीच्या संदर्भात त्यांच्याकडे काही पर्याय आहेत का की भारताच्या या स्ट्राईकला उत्तर कसं द्यायचं?
मला असं वाटतं की जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण ज्या वेळेला अशा स्वरूपाचे हे बॅन केलेले आहेत एकोणसाठ अप्लिकेशन्स वरती करताना, ॲपवरती करताना आणि आता सुद्धा फोर्टी सेव्हनच्या बाबतीमध्ये, तेव्हा आपण जाणीवपूर्वक जर ही भारत आणि चीन मधली सिच्युएशन नॉर्मलाइज झालेली असती आणि जर हा जो पूर्व तिबेटमधला तिढा जो आहे हा पूर्णपणे सुटला असता आणि चीनने कम्प्लिटली माघार घेतली असती, तर हा आपल्याला नॉर्मल सिच्युएशन मध्ये असं करताना आपल्याला थोडंसं अवघड गेलं असतं, कारण आपल्याकडे काही विश्व व्यापार संघटनेचे काही रेस्ट्रिक्शन्स आहेत.
हां
आपण दोघांनाही पण भारत आणि चीन हे परस्परांना मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला ज्याला आपण युनिलॅटरल अशा स्वरूपाचं प्रोहिबिशन्स हे करता येत नाही, हा युनिलॅटरल सँक्शन सारखाच एक प्रकारचा भाग असतो.
हम्म
परंतु आपण अशा वेळेला तो इन्व्होक केला आणि इन्व्होक करताना I T act मधल्या आपण नॅशनल सिक्युरिटीशी रिलेटेड अशा काही तरतुदी आपण इन्व्होक केलेल्या आहेत हे बॅन करत असताना की ज्या निश्चितपणे डब्ल्यू टी ओ मध्ये आपली बाजू भक्कम करणाऱ्या आहेत.
हां बर
जर दोन देशांमध्ये युद्धसदृश परिस्थिती असेल आणि त्यावेळेला जर तुमच्या एकात्मतेला आणि सार्वभौमत्वाला जर धोका निर्माण होणार असेल तर अशा प्रसंगी प्रत्येक देशाला आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी अशा स्वरूपाच्या उपाययोजना करण्याचे अधिकार आहेत.
बरोबर, अधिकार आहेत, हा अधिकार आहेत.
आणि हा दोन हजार आठ अधिकार.
पण देवळाणकर देवळाणकर सर, मुद्दा हा आहे, हा सुद्धा प्रश्न विचारला जातोय, जेव्हा पाकिस्तान तुमच्या विरोधात कुरापती करतं तेव्हा त्याच्यावर सर्जिकल स्ट्राईक करण्याची तुम्ही धमक दाखवता, पण जेव्हा चीन हे करतं तेव्हा डिजिटल स्ट्राईक करता. हा जो विरोधकांचा आरोप आहे तो त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता आणि खरोखरच त्यांच्या विरोधात सुद्धा सर्जिकल स्ट्राईक करण्याची आपली हिंमत आहे का आणि ते करायला हवं का?
हे बघा, आपण एक प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की ह्या पूर्णपणे चीन आणि पाकिस्तानच्या बाबतीमध्ये दोन्ही बाबतीमध्ये गुणात्मक फरक आहे. जो आपण सर्जिकल स्ट्राईक बालाकोट सारखा आपण पाकिस्तानच्या बाबतीमध्ये केलेला होता, आपल्याकडे चीनच्या बाबतीमध्ये तसं करण्याची क्षमता ही पूर्णपणे आहे. परंतु आपलं हे आतापर्यंतचं धोरण जे होतं हे प्रामुख्याने या बाबतीमधलं धोरण जे आहे हे शक्यतो, कारण एक तर एक दुसरी बाब लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे की सध्या आपण एका आर्थिक विकासाच्या एका अशा प्रक्रियेमध्ये आहोत की ज्या प्रक्रियेमध्ये आपल्याला युद्धासारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रचंड परवडणाऱ्या, आर्थिकदृष्ट्या परवडणाऱ्या, कारण आपण ऑलरेडी इंटरनली कोरोनासारख्या गोष्टीचा प्रचंड मोठा सामना करतो ज्याचा आपल्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम झालेला आहे.
हम्म हम्म हा
त्यामुळे आपले प्रयत्न हे असेच असणार आहेत की अशा प्रसंगी युद्ध हे कशा पद्धतीने टाळता येईल, संघर्ष कशा पद्धतीने टाळता येईल.
बर, म्हणजे ते आपल्याला परवडणार नाहीये, ते आपल्याला परवडणार नाही आजच्या घडीला सर्जिकल स्ट्राईक चीनच्या विरोधात, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आपल्याकडे आपल्याकडे अशा स्वरूपाची सगळी क्षमता आहे.
हा
असं असतानाही आपण ह्या गोष्टीसाठी आतापर्यंत करत होतो, कारण पाकिस्तान आणि भारत हे काय मोठमोठ्या मल्टीलॅटरल ग्रुपचे सदस्य नाहीयेत, दोघांमधला ट्रेड हा फार मोठा नाहीये.
हम्म हम्म हम्म
आज भारत आणि चीन मधला ट्रेड हा हंड्रेड बिलियन डॉलरचा ट्रेड आहे. आज दोघां, जसं मी तुम्हाला सांगितलं की जी ट्वेंटी पासनं तर ब्रिक्स पासनं तर एससीओ पर्यंत अनेक संघटनांचे दोन सदस्य आहेत, दोघांना मोठा प्लॅटफॉर्म आहे.
हा
आणि हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की भारत आणि चीनच्या सीमारेषेवरती एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची बुलेट ही फायर झालेली नव्हती, व्हायलन्स झालेला नव्हता. दोघांमध्ये देखील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम उपलब्ध आहे आणि हा मेकॅनिझमच्या अठरा राऊंड झालेले आहेत आणि त्यामुळे याच्यामध्ये
हां, पण खरं आहे, पण ही परिस्थिती बदलली पंधरा जूनच्या नंतर आणि ही परिस्थिती बदलल्यानंतर हा निर्णय सरकारला घ्यावा लागलेला आहे. पण या बदलत्या परिस्थितीमध्ये आज भारत सरकारनं जी डिजिटल स्ट्राईक केलेली आहे त्यानंतर चीन खरोखरच वटणीवर येणार आहे का? त्याला जी बाजारपेठ इथं हवी आहे ती बाजारपेठ हातची जाणार हे लक्षात आल्यानंतर तरी तो नीट वागणार आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत आणि त्याच सगळ्या प्रश्नांची माहिती आपण आपल्या या तज्ज्ञांकडून घेतली. खरं तर या स्ट्राईकच्या नंतरचे हे सगळे पडसाद जे आहेत ते पुढच्या काळात सुद्धा उमटणार आहेत. आज या चर्चेमध्ये आपण आलात आणि ही सगळी महत्त्वाची माहिती दिलात त्याबद्दल दोघांचेही मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुर्तास इथंच थांबतोय. धन्यवाद.